गंगू, मला लाडान म्हणतात गंगे. माझ्या बापान माझं लगीन ठरवलं या. इकडचं वार आलं, तिकडचं वार आलं, पण माझा मेला नवरा आलाच नाही. मग आला तर म्हणतो कसा, ए गंगे घे की नाव. नग्गा मला लाज वाटते. परत म्हणतो कसा, ए गंगे घे की नाव. भर घेते घेते. केंद्रात केंद्र सौना केंद्र, केंद्रात केंद्र सौना केंद्र, माझ्या नशिबी पडे का
मित्रांनो, या शाळेला भेट दिलेली आहे आणि विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम हा जो गुरुजन वर्ग जे आहेत ते गुरुजन वर्ग करतायत. कुठेतरी या ठिकाणी देश पातळीवर आपला विद्यार्थी चमकला पाहिजे, कुठेतरी चांगल्या त्याला सवयी लागल्या पाहिजेत आणि चांगल्या दिशेने त्याची वाटचाल असली पाहिजे. हाच एक गुरुमंत्र या ठिकाणी गुरुजन वर्ग या ठिकाणी विद्यार्थ्याला देतात. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा वळती या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि हे जे सर्व गुरुजन वर्ग आपल्याला दिसत आहेत यांनी हाडाचे काडं करून पराकाष्ठा करून या ठिकाणी विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतोय. हेच ते गुरुजन वर्ग. विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करताय सर. या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये असणारे जे सुप्त गुण आहे आणि कला जी आहे त्या माध्यमातून काय सांगणार आमच्या दर्शकांना?
सर्वप्रथम RB मराठीच्या श्रोत्यांना आणि दर्शकांना आजच्या कारगिल विजय दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आता थोडंसं विद्यार्थ्यांबद्दल बोलल्या अगोदर थोडंसं आमच्या शाळेबद्दल या ठिकाणी सांगतो. आमच्या शाळेचं नाव जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा वळती आहे. आमची शाळा ही ISO मानांकन प्राप्त अशी शाळा आहे. सध्या इंग्रजी शाळांचं फॅड असताना आमच्या शाळा कुठेतरी मागे पडत होत्या, पण आमच्या शाळेतील शिक्षकांनी तद्वतच आमचे गट शिक्षणाधिकारी RR Patil साहेब आणि मुख्याध्यापक श्री पवार सर यांच्या माध्यमातून आमच्या शाळेला या पुढे नेण्याचं काम या ठिकाणी आम्ही ISO मानांकनाच्या मोहिमेतून केलेलं आहे. त्यासाठी गावकऱ्यांच्या मदतीनं विविध उपक्रम आपण या ठिकाणी राबवलेले आहेत. त्यासाठी गावकऱ्यांनी भरपूर देणगीसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. आमच्या शाळेमध्ये वृक्षारोपण असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, बाल आनंद मेळावा आहे, क्रीडा महोत्सव आहे, कवायत आहे, ई लर्निंगची सुविधासुद्धा आमच्या इथे आहे. प्रत्येक वर्गामध्ये प्रोजेक्टर आणि TV आहेत. त्यानंतर आम्ही क्षेत्रभेटीसुद्धा वर्षातून 2 वेळेस या ठिकाणी देत असतो. आजचा 22 जुलैपासून महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार आमच्या शाळेमध्ये शिक्षण सप्ताह साजरा होत आहे. याचा उद्देश विद्यार्थ्यांना शाळेबद्दल गोडी निर्माण होणे आणि त्यांच्या अंगी नवोन्मेष शालिनी म्हणतात की प्रत्येक विद्यार्थ्याच्या अंगी काही कलागुण असतात आणि त्यांना वाव देण्याचं काम या शिक्षण सप्ताहाच्या निमित्तानं गेल्या 5 दिवसांपासून आमच्या या शाळेमध्ये सुरू आहे. आजचा दिवस हा कौशल्य विकासाचा दिवस आहे. या कौशल्य विकास अंतर्गत आम्ही मातीच्या वस्तू बनवणे, कागदापासून विविध कागदकाम करणे, त्यानंतर हस्तकला सुद्धा पासून पुस्तकांची घरं असतील किंवा विविध नक्षीदार काम सुद्धा आमच्या मुलांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्या अंतर्गत एक नैसर्गिक शेती हा उपक्रम राबवायचा असतो आणि योगायोगाने आमची इथं मामाचं वावर हे नावाची जी कन्सेप्ट आहे, एक निसर्ग शेती या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी आम्ही मुलांना या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यामध्ये मातीचे विविध प्रकार आम्हाला समजावून सांगितले, वनस्पतीचे प्रकार असतील, पिकांचे प्रकार असतील, गांडूळ खत निर्मिती प्रकल्पाला सुद्धा आम्ही भेट दिली.
मुख्याध्यापक आपल्या सोबत आहेत. सर, हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज या ठिकाणी ज्या शाळेमध्ये काही भौतिक सुविधा ज्या आहेत त्या संदर्भामध्ये काही प्रशासनाला काही विनंती वगैरे काही आहे का?
प्रशासनानं विद्यार्थ्यांसाठी खूप सारं करत आहे आणि विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार असेल, कपडे असेल, पुस्तकं असेल, बूट असेल, हे सर्व शासन आपल्याला या गरीब विद्यार्थ्यांना पुरवतं. परंतु काही बाबतीत शासनाला माझी विनंती राहील की वेळेपूर्वी जर त्यांना हे जे वस्तू आहेत, पुस्तकं असेल, आपला कपडे असतील, बूट असेल, ते जर वेळेपूर्वी मिळालं तर ते चांगलं असेल. आजही पालक आमच्याकडे येतात, आजही शाळांना कपडे मिळालेले नाही आहे, तरी पालकवर्ग खूप आमच्यावर नाराज आहे की पालकांना आता आशा आहे की बा शाळेतून भेटतात म्हणून ते स्वतः काही घेऊन नाही राहिले. तर माझी सरकारला एवढीच विनंती राहील, शासनाला एवढीच विनंती राहील की बा वेळेपूर्वी ज्या सुविधा दिल्या जातात विद्यार्थ्यांना त्या वेळेपूर्वीच देण्यात याव्या, अशी माझी कळकळीची विनंती राहील.